नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात हवामानासाठी पोषक हवामान तयार होते, त्यामुळे राज्यात पुढील पाच दिवस राज्यातील काही भागांमध्ये पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व तसेच हवामानाचा ताजा अंदाज काय सांगतो संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात पुढील काही दिवसामध्ये मान्सून पुन्हा वेगाने प्रवास करेल असा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवला आहे. तसेच दहा जूनपासून दक्षिण भारतात आणि ईशान्येकडील राज्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. पुढील चोवीस तासामध्ये कोकणातील जिल्ह्यांना तसेच गोव्याच्या काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि पावसाची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाची शक्यता आहे. त्यामुळे राज्यात पुढील चोवीस तासामध्ये धुळे, नंदुरबार, कोल्हापूर, लातूर, नांदेड हे जिल्हे वगळता इतर सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच उद्या देखील राज्यामध्ये रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा, सोलापूर, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, नांदेड, बुलढाणा, अकोला, हिंगोली, अमरावती, वाशिम, वर्धा, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे. तसेच मान्सूनच्या वाटचालीसाठी हवामान हे पोषक असल्यानं राज्यात पुढील पाच दिवस हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच विदर्भ असेल, मराठवाडा, कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र या भागांमध्ये पावसाची शक्यता अधिक राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.